परळीत उमेद प्रदर्शनाला उदंड प्रतिसाद, बासष्ट महिला बचत गटांच्या उत्पादनाची मोठी विक्री. परळी वैद्यनाथ प्रतिनिधी. परळी येथे आयोजित राष्ट्रीय महापशुधन एक्स्पो दोन हजार सव्वीसमध्ये उमेद उमेद अभियानांतर्गत महिला स्वयंसहायता गटाच्या जिल्हास्तरीय प्रदर्शन व विक्रीला म पहिल्याच दिवशी नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा बीड यांच्या वतीने तेरा ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. बीड जिल्ह्यातील बासष्ट महिला स्वयंसहायता गटाचे स्टॉल्स या कार्यक्रमात लावण्यात आले असून लखपती दिदी स्टॉल्ससह बंजारा आर्ट, हस्तकला, गारमेंट्स आणि लाकडी शोभेच्या वस्तू, घरगुती मसाले, लोणचे, सेंद्रिय गूळ, मधाचे पदार्थ आणि ग्रामीण चवीचे खाद्यपदार्थ जसे की मासवडी, पुरणपोळी, थालीपीठ इत्यादी या स्टॉल्सवर उपलब्ध आहेत. बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रकल्प संचालक श्रीमती सी संगीता देवी पाटील यांनी नागरिकांना या प्रदर्शनाला भेट देऊन महिलांच्या कष्टातून साकारलेल्या वस्तूंची खरेदी करण्याचे आवाहन केले आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनातून महिला उद्योजकांना मोठी बाजारपेठ उपलब्ध झाली आहे.